श्रीराम शेतकरी मित्रांनो चला तर सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील बाजार समितीचे कांद्याचे भाव पंचवीस हजार क्विंटल आवक झाली यातून पुणे बाजारात लोकल कांद्याची एक हजार पाचशे क्विंटल तर अहिल्यानगर बाजारात होणारे कांद्याची एक हजार अकराशे क्विंटल सार्वजनिक आवक झाली यात आज कांद्याला कमी कमी थी थी कमीत कमी अकराशे रुपये ते अठराशे रुपयापर्यंत सरासरी दर मिळाला धाराशिव बाजार लाल कांदा कमीत कमी नऊशे रुपये तर सरासरी चौदाशे पन्नास रुपये पाथडी बाजार कमीत कमी तीनशे रुपये तर सरासरी अकराशे रुपये आणि भुसवाळ बाजार कमीत कमी सोळाशे रुपये सरासरी एक हजार आठशे रुपये असा दर मिळाला तसेच होणारी कांदा पारनेर बाजार कमीत कमी पाचशे रुपये दर सरासरी सोळाशे पन्नास रुपये आणि राहता बाजार सरसारी चौदाशे पन्नास रुपये दर मिळणारा चरा तर नेक्स्ट पेज